नमस्कार, मी Prajakta Utale. मी सध्या ECS third इयरमध्ये शिकत आहे. Riyality मध्ये मी ॲज ए इंटर्न म्हणून काम करत आहे. माझ्या जीवनात जो काही बदल घडला, मी तुम्हाला थोडक्यात शेअर करणार आहे. 12वी पास झाली. माझी 12वी कोरोनाच्या काळात होती. मला 12वीला 83% पडली. मग डोक्यात घरच्यांचा असा विचार की 12वीला चांगली पडलेत म्हणल्यावर हिनं चांगल्या फील्डमध्ये ॲडमिशन घ्यावं. मग घरच्यांचा विचार होता की मी farmacy ला घ्यावं, म्हणून मी CETची एक्झाम दिली. CETचा एक रिझल्ट लागायला काही दिवस होतं. मग ठरवलं की आता काही दिवस आहे म्हणजे घरी बसून तर काय करणार, म्हणून BCSला ॲडमिशन घ्यावं. मग BCSला ॲडमिशन घेतलं. BCSची ॲडमिशन प्रोसेस झाली. BCSचं कॉलेज सुरू झालं. तोपर्यंत CETचा रिझल्ट लागला नाही. मग कॉलेज चालू झालं का मी कॉलेजला यायला चालू केलं. मग कॉलेजमध्ये आल्यानंतर आम्हाला कम्प्युटरचं काही नॉलेज नव्हतं, की आम्हाला कम्प्युटर कसा चालू करायचा आणि कसा बंद करायचा हेही माहीत नव्हतं. सरांनी प्रॅक्टिकल करायला सांगितलं की एकमेकांकडे बघायचं कोण कसं करते, त्याच्यावर आम्ही बघून ते शिकलो. थोड्याफार दिवसांनी आम्हाला कळलं की कम्प्युटर कसा चालू करायचं, बंद करायचं, त्याच्याबद्दल आम्हाला थोडं नॉलेज आलं. मग आम्ही कम्प्युटरशी इंटरॅक्ट झालो. इंटरॅक्ट झालो नंतर फर्स्ट इयर झालं, सेकंड इयरमध्ये आलो. सेकंड इयरमध्ये आल्यानंतर असा प्रोग्रॅमिंगचा थोडाफार छंद मनात निर्माण झाला. घरच्यांची तरी रिझल्ट लागलेला होता, 72% पडलेली होती CETला. घरच्यांचं म्हणणं होतं की आत्ता तरी ॲडमिशन घ्यावं farmacy चं, पण मला इकडं प्रोग्रॅमिंगची आवड निर्माण झाली होती की म्हणून मग मी म्हणलं मी हा IT क्षेत्र निवडणार. तो विषय तेव्हा तिथंच कॅन्सल झाला. मग मी सेकंड इयर आल्यामध्ये मला असं वाटलं की काहीतरी नवीन शिकावं अजून हे सोडून. मग मी मला असंच कोणीतरी सांगितलं की Riyality मध्ये बॅकएंडचे क्लास चालू झाले आहेत, 8 दिवस फ्री डेमो आहे. मग पहिले 2-3 दिवस तर असंच विचार करण्यात गेले की लावू का नको, लावू का नको. मग ठरवलं लावायचं. पहिल्यांदा आले क्लासमध्ये तेव्हा राहुल सरांचं लेक्चर चालू होतं. त्यांनी खूप छान पद्धतीने डेटा टाईप शिकवायला चालू होते. खूप छान पद्धतीने शिकवले की ते आम्हाला तिथेच ते बेसिक कन्सेप्ट आधी क्लिअर व्हायला पाहिजे होते, ते आम्हाला इथं आल्यावर समजलं. त्यांनी कोर जावा पूर्ण कंप्लीट शिकवला की तिथं त्यांनी रिअल टाइम एक्झाम्पल आमच्या समोर ठेवून त्यांनी एवढं छान शिकवले. नंतर ॲडव्हान्स जावा शिकायला चालू झालं. मग तेव्हा सचिन सरांनी आम्हाला ॲडव्हान्स जावा घेतले. त्यांनी आमच्याकडे एवढी प्रॅक्टिस केली की आम्हाला ते न बघताही सुद्धा करता येते. आम्हाला सरांनी एक छोटासा प्रोजेक्ट दिलता हॉस्पिटल मॅनेजमेंट. त्याच्यात जे जे सरांनी टास्क दिलते ते ते करत गेलो. त्याच्यात परत ॲडिशनल काही चेंजेस करायचे होत्या, त्या पण केल्या. नंतर इथं आमचे मॉक इंटरव्ह्यू घेतले जातात. मॉक इंटरव्ह्यू म्हणले का कधीही आम्ही दुसऱ्यांजवळ असं काही बोललो नव्हतं. जरा मनात भीती वाटायची की आता मला तिथं काही बोलता येते का नाही. पहिल्यांदा इंटरव्ह्यू दिला, थोडं सांगता तर आलं. परत इंटरव्ह्यू झाले असं वाटलं की थोडं काहीतरी बोलता तरी येते तिथं. त्यामुळं Riyality परिवाराचं thank you, त्यांनी आम्हाला इथंपर्यंत चांगलं प्रोत्साहन केलं.